Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
महाराष्ट्रासह देशातील इतर राज्यांत उत्पादित होणाऱ्या लाल कांद्याच्या निर्यातीवर बंधने असताना केंद्र सरकारच्या परकीय व्यापार महासंचालकांनी प्रामुख्यानं गुजरातमध्ये उत्पादित होणाऱ्या पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला मात्र दारं खुली करण्यात आली असल्याचं चित्र दिसतंय. या पांढऱ्या कांद्याच्या थेट निर्यातीला केंद्र सरकारनं परवानगी दिली, मात्र लाल कांद्याचं काय असा सवाल करत केंद्राचा हा दुजाभाव असून हा निर्णय महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर अन्याय करणार आहे असा आरोप शेतकरी संघटना आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून केला जातोय. गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला न्याय, मग महाराष्ट्राच्या लाल कांद्यावर अन्याय का असा सवाल करत नाशिकच्या सटाणा येथील व्यंगचित्रकार किरण मोरे या शेतकऱ्यानं पांढऱ्या तसंच लाल कांद्याचं चित्र रेखाटत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. News bureau, Kasmade update, Satana.